हवामानातील बदल जाणून घेण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यात येत असून हवामानाचा अचूक अंदाज नोंदवता यावा यासाठी देशात संगणकावर आधारित प्रणाली विकसित केली जात आहे, अशी माहिती पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव डॉक्टर एम रविचंद्रन यांनी दिली. पुण्यात पाषाण इथं आयआयटीएममध्ये आयोजित हवामान बदलावर आधारित आंतरराष्ट्रीय सांघिक फेलोशिप प्रशिक्षण कार्यक्रमाचं उद्घाटन रविचंद्रन यांच्या उपस्थितीत आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. या संगणकीय प्रणालीत रडारही बसवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. गगनयान आणि समुद्रयान ही दोन्ही प्रकल्प देशाच्या वैज्ञानिक प्रगतीसाठी महत्त्वाचे ठरतील असं ते म्हणाले. 2026पर्यंत एकाच वेळी गगनयान आणि समुद्रयान प्रकल्प कार्यान्वित करण्याचं नियोजन केलं जात आहे, अशी माहिती रविचंद्रन यांनी दिली. यावेळी हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा, डॉक्टर के. एस. होसाळीकर उपस्थित होते. विविध नैसर्गिक आपत्तीबाबत भारतीय हवामान विभागानं एक मॉडेल तयार केलं असून या आपत्तींची पूर्वसूचना कशा पद्धतीनं दिली जाईल आणि ती स्थानिक पातळीपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवली जाईल याबद्दलचं प्रशिक्षण या एका महिन्याच्या प्रशिक्षणात देण्यात येणार असल्याचं होसाळीकर यांनी सांगितलं.
प्रकारची जे हीट वेव्ह, उष्ण लहरी जे आपल्या देशामध्ये येतात, तर अशा वेळी कशा प्रकारे ह्यांना हाताळायचं, कशा प्रकारचे फोरकास्ट द्यायचं आणि हे जे वैज्ञानिक फोरकास्ट आहे हे सामान्य घटकापर्यंत कसं पोचवायचं, नेमकं हीच एक गुणवत्ता वेगवेगळ्या फोरकास्टरमध्ये तयार करण्याचं उद्दिष्ट ठेवून हा 30 दिवसाचा एक कार्यक्रम संयुक्तपणे WMO आणि IMDने राबवला आहे.